हिंदू धर्म असू द्या, बौद्ध धर्म असू द्या, जैन धर्म असू द्या, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, स्त्री असो, पुरुष असो, म्हातारे असो, आबालवृद्ध असो, लहान असो, कुणी असो, कुठल्याही जातीचा असो, जातीशी कारण नाही देवा, कुठल्याही जातीचा असो. दादा सगळ्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. ठीक आहे. अख्खं जग जे धडपड करते ते कशा करता करते? सुख. असं भांडगावातली एखादी व्यक्ती आली नाही भगवान शंकराच्या समोर, अशी कधी प्रार्थना केली नाही, महादेवा शंकरा भोळा महाराज महादेवा, आजपर्यंत तुझ्या कृपेनं भरपूर सुख भोगलं, सुखाच्या शय्येवर पडून राहिलो, दुःखाचा लेशही माझ्या आयुष्यामध्ये कुठं लागला नाही, म्हणजे आयुष्य सुखामध्ये गेले, पण सुखाचा मला कंटाळा आलाय, सुखाचा मला कंटाळा आलाय, आता काय कर, इथून पुढं मला दुःख दे, असं कोणी म्हणेल का? मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना, कोणीच म्हणणार नाही. सुखाचे आयुष्य गेलेले माणसाला माग दिवस गेलेले आयुष्य गेलेलं माणसाच्या ध्यानात सुद्धा राहत नाही दादा. पण दुःखाचे 5 दिवस जरी असले तरी पाहुण्या रावळ्याला सांगते, अरे 5 दिवस झालं बघा, अन्न नाही पाणी नाही, भयंकर त्रास आहे, भयंकर दुःख. दुःखाच्या दिवसाची आठवण राहते, पण सुखाच्या दिवसाची आठवण. माणसाला सुख पाहिजे. सुखासाठी सगळी खटाटोप आहे, रात्रंदिवस तळमळ आहे. दादा आपण ज्याच्यात राहतोय त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आपण पळतोय ते सुखाच्या माग, बरोबर आहे. आता आमच्यासारखे महाराज लोक पैशाच्या मागं पळायला लागले ते, कशामुळं? पैशानं तरी सुख लागल म्हणून. अरे ज्यांच्याकडे गडगंजा पैसा आहे त्यांनाही सुख लागत नाही. काय सुख? जगी सर्व सुखी ऐसा कोण आहे, विचारी मना तुझी. कोण म्हणतंय? रामदास. आपण सुखाच्या मागं पळतोय, दुःख आपल्या मागं पळतोय, दुःख आपला पिछा सोडत नाही. सुख पुढे आहे ते हाताला येत नाही, दुःख माग आहे ते आपल्याला गाठल्याशिवाय राहत नाही.
पण माणसं तुम्ही आम्ही एवढा विचार करत नाही की आपण ज्याच्यामध्ये राहतोय तोच मूळ दुःख रूप आहे. आपण कुठे राहतोय? संसारामध्ये. आपण कुठे राहतोय? संसार. आपण संसारिक आहोत, ब्रह्मचारी नाही आपण, संन्यासी नाही, योगी नाही, भक्तही नाही. भक्ताच्या व्याख्या वेगळ्या केल्या संतांनी. आपण भक्त आहे, कुणी असं सुख पाहिजे, पण आपण ज्याच्यामध्ये राहतोय तो मुख्य त्याच्यामध्ये दुःख आहे. आपण राहतोय संसारामध्ये, पण संसार कसा आहे? ठाऊकाची आहे संसार दुःखाचा आणि चित्तीशी त्याचा दुःख बांधवणी, सुखाचा विचार.
संसार आहे आहे
संसार सागरुगा बहुदुःखाचे मूळ, जनवाद अंथरुण माझे केले, इंद्रिय वज्रघाते तपे उष्णवरी, सोशिले ते काय करू दुर्बरे चांडाळ.
हो मूळ द्वार
संसार दुःख मूळ. आणि दुःखे सांगू मी किती,
सकळ संसारात
किती दुःखाचं नाव सांगावे, किती वेगवेगळे दुःख, एकसारखे एक नाही, सगळे दुःख वेगवेगळे, एकासारखे एक नाही. आणि दुःखे सांगू मी सकळ संसाराची स्थिती नस आहे.
पाचशे
ते संसाराचं दुःख दादा जर आपण एखाद्या दगडाला जर सांगायला बसलो तर दगड सुद्धा फुटल, इतकं भयंकर दुःख आहे. नस आहे पाषाण फुटती, भयकाप चित्ती भरलासे. अंगाला थरकाप आहे, शिवाला सुद्धा थरकाप सुटला. काय की म्हणते की सुटलाय ग थरथराट, तसं झालंय, थरकाप आहे. किती दुःख सांगता येत नाही, तितके दुःख आहे. असे दुःख भोगलेले, दुःख भोगलेले, दुःख भोगलेले, दुःखानं त्रासून गेलेले काही लोक महाराजाकडे गेले. तुकोबाराय देहूला गेले, महाराजांच्या घरी गेले, दारापर्यंत गेले. महाराज आहेत का विचारलं. भागीरथीने सांगितलं महाराज घरी नाहीत, भजनाकरता भांडाऱ्यावर गेलेत. तिथून ते भांडाऱ्यावर गेले. ज्यांना ज्यांना सुखाची अपेक्षा आहे असे लोक, ज्यांना सुखाची तीव्र गरज आहे, आवश्यकता आहे, असे लोक महाराजांपर्यंत गेले. महाराजांचं दर्शन घेतलं. श्री संताची या
माता चरणावरी करे
साष्टांग केली.
दर्शन घेतलं महाराज, तिथंच उद्धार झालाय बरं का त्यांचा. हो बबन महाराज, महाराजांचं दर्शन झाल्या झाल्या उद्धार आहे. कारण का महाराजच सांगतात, विठोबाचे नाम ज्याच्या मुखी नित्य त्या देखिल्या पतित उद्धार. तिथंच उद्धार झालाय. हे संसार दुःख महाराजांच्याकडे गेले सांगण्याकरता ह्याचे उपाय काय, आम्हाला सुख कसं प्राप्त होईल, सुख आम्हाला कशाने भेटेल, सुख कुठे भेटेल, सुखाचा पत्ता सांगा. महाराज म्हणजे सांगतो, सुखाचा पत्ता सांगतो. तुम्हाला कसलं सुख पाहिजे? अगोदर विचारलं महाराजांनी, सुख पाहिजे तुम्हाला कसलं पाहिजे? नाशवंत पाहिजे का शाश्वत पाहिजे? म्हणजे खरं सुख पाहिजे का खोटं सुख पाहिजे? किंवा काही काळ सुख पाहिजे आणि काही काळ त्याचा नाश व्हायला पाहिजे, असं काही सुख पाहिजे का तुम्हाला? नाशवंत पाहिजे का शाश्वत पाहिजे? लोकांनी सांगितलं आम्हाला शाश्वत सुख पाहिजे, ते त्या सुखाचा कधी नाश नाही झाला पाहिजे, ते सुख कधी संपलं नाही पाहिजे, कधी संपलं नाही पाहिजे. महाराज म्हणजे आहे आहे सुख आहे. आता हे सुख कसलं? ज्ञानेश्वर महाराजांनी सुखाची व्याख्या केली. ज्ञानेश्वर महाराज की मौनास होय जीव आत्म याची आहे आणि ते तजी होय तया नाम सुख. शिवाची हो आणि परमात्म्याची ऐक्यता झाली, जीव हा परमात्मा रूप झाला, जीवाचं आणि परमात्म्याचं ऐक्य झालं की तिथं काय निर्माण होतंय? ते सुख मात्र का नाही चिरंतन टिकणारं सुख असतं महाराज, कल्पांतापर्यंत टिकणारं, त्याचा नाश कधी होत नाही, नाशच कधी होत नाही. म्हणजे महाराज आम्हाला असलं सुख पाहिजे, हे सुख पाहिजे आम्हाला, शाश्वत पाहिजे, त्याचा नाश कधी नाही झाला पाहिजे, ते संपलं नाही पाहिजे बरं का. आणि ते सुख प्राप्त झाल्यानंतर आम्हाला दुःख कधी आमच्या समोर नाही आलं पाहिजे, असं शाश्वत सुख आम्हाला पाहिजे आहे. माझा अनुभव घ्या तुम्ही. काय म्हणले महाराज? माझा अनुभव घ्या. महाराज तुम्ही काय केलं? मी देव आपलासा केला, हा माझा अनुभव आहे. पहा माझा अनुभव. तुकोबाराय म्हणतात माझा अनुभव बघा, माझ्या अनुभवाचा इतिहास तुम्ही पहा. मी देव आपलासा केला, मी देव सखा केला. याचा अर्थ काय महाराज? सखा केला, आपलासा केला म्हणजे काय? महाराज म्हणजे ज्या ज्या वेळेस मी रात्री 12 वाजता, पहाटे 4 वाजता, सकाळी उठल्यानंतर 11 वाजता, 1:30 वाजता, 2 वाजता, ज्या ज्या वेळेस देवाला हाक मारतो त्यावेळेस देव काय म्हणतो माहितीये का? ओ महाराज आलोच.
बोलविले तेची द्यावे, उत्तर व्हावे ते काळी. मला उत्तरच देतो, आलोच म्हणतो. संत देवाच्या ताब्यात का देव संतांच्या ताब्यात?
देव
देव महाराजांच्या ताब्यामध्ये होता. देव तुकोबारायच्या ताब्यामध्ये होता. हाक मारली की देव हजर. माझा अनुभव बघा आणि माझ्या अनुभवासारखा तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही देव आपला करा, देव सखा करा, तुम्हाला सुख प्राप्त होईल. नाही कुठं म्हणतोय महाराज, तुम्ही खरंय बोलताय ते खरंय, पण नेमका देव कोणता आपलासा केला तुम्ही? शंका आहे ना. देव कोणता आपलासा केला? देव एक नाही. देव एक आहे का? 33 कोटी देव आहे. 12 सूर्य, 11 रुद्र, बर का, अष्टवसू, 2 अश्विनी कुमार, किती झाले? 33 झाले. 33 कोटी देव आहेत, म्हणजे 33 प्रकारचे देव आहेत. काही मरते देव आहेत, मरके ते काही काळ टिकतात, जगतात, त्यांचं आयुष्य काही कालापर्यंत आहे. पण काही काल निघून गेल्यानंतर, फार मोठा काल आहे, पण काही काल निघून गेल्यानंतर त्याला मारावं लागतं. ब्रह्मदेव मरकाय. ब्रह्मदेव कसा आहे? त्याला आयुष्य जास्त आहे, 17 परार्ध आयुष्य आहे. मार्कंडेला सुद्धा 14 कल्पवरी आयुष्य होतं, पण त्याला सुद्धा जावं लागलं. मरकाच मार्कंडेय सुद्धा यादी सांगत नाही मी आता सगळी मार्कंडेयापासून खालची, आपल्याला पुढे चालायचं. ब्रह्मदेव कसा आहे? मरकाच आहे. कैचे थोरवेचे मान पाहे पा, जो सृष्टी बीजाचा साटोपा, तो पुनरावृत्तीच्या मापाशिक झाला अर्जुना. त्या ब्रह्मदेवाला सुद्धा पुनरागमन आहे, पुनर्जन्म आहे, पुनर्मृत्यू आहे. तो मरका आहे. इंद्र कसा आहे? मरकाच आहे. कारण का मग त्या पुण्याची पावटी सरे, सभेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारी मृत्यू लोक. इंद्राला सुद्धा खाली यावं लागतं, मरावं लागते. खाली यावं लागते म्हणजे मरावं लागते. काही मरके देव आहेत, काही स्थापित देव आहेत. भगवान परमात्म्याने त्यांची स्थापना केलेली आहे. उदाहरणार्थ एकच सांगतो, बृहस्पती. बृहस्पतीची स्थापना केली कशा करता? जगत उत्पत्ती करता. ही माणसं सगळी 84 लक्ष योनी निर्माण करायची. कुणी करायचे? बृहस्पती. तिची स्थापना त्याच्यासाठीच केली, जगत उत्पन्न करायचं, 84 लक्ष योनी निर्माण करायचे, माणसं निर्माण करायचे, सगळं सगळं त्याच्याकडे आलं. बृहस्पती तो बी मार्गाचा स्थापित आहे.
काही देव बरं का शास्त्रांना मानलेले आहेत. आई देव आहे, बरोबर आहे का नाही? बाप देवच आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, गुरुदेवच, अतिथी देव भव. आता हे लोक आले तर अतिथी म्हणून आपल्याकडे आले, हे देवच आहेत ना, बार्शीहून आलेत, बरोबर आहे का नाही? आम्ही इथलाच आहे, मी इथलाच आहे, मी तर म्हणतो बाबा बापू मी इथलाच आहे, भांडगावचाच आहे मी. तारीख असेल नाही तर नसेल, कुणी आपल्याला तिरस्कार करील नाही तर कुणी द्वेष करील नाही तर कुणी मत्सर करील, ही वाद सुरू असं. पण मी कुठला आहे? स्वाभिमान आहे आम्हाला. कारण का गेली 22 वर्ष 23-25 वर्ष होत आले मी इथंच आहे, आहे का नाही दादा? मात्र देव भाऊ ते पितृ हे देवच आहेत ना. शेंद्री हेंद्री देवच आहेत. काही शेंद्राचे देव आहेत. काही लोक शेंद्राचा देव करतात आणि त्याला नवस बोलतात. तुकोबाराय म्हणतात शेंद्राचे दैवत केले नवस बोले तयाशी. शेंद्राचे देव. काही हेंद्रे, हेंद्रे म्हणजे काय? ए हेंद्रिया ऐकू नका तुला म्हणतो आपण, म्हणजे ज्याला ऐकू येत नाही तो कसला शेंद्रा देव. बऱ्याच देवाला ऐकू येत नाही. काही हेंद्रे आहेत, काही शेंद्रे आहेत. यांच्या ठिकाणी देवपणा सिद्ध होतच नाही. कारण का आपल्या पोटाची रडते मागतीशी ते अवदान. देवाला भूक लागली, देवाला खाऊ वाटलं म्हणून तुम्हाला लागायचं किंवा मला लागायचं बरं का. मग थंडी ताप अमुक तमुक बरं का, उलटी संडास काय व्हायचे ती होत असेल, मग ती चुकून बघायचं कुणाकडे ते जाऊन, मग त्यांनी सांगावं की तुम्हाला ती मसोबा आहे म्हणा त्या बांधावरला, अगर खंडोबा आहे म्हणा किंवा ज्योतिबा आहे म्हणा किंवा काय कुठलं देव असेल ते असेल, आणि त्याचं तुम्हाला ते करावं लागेल पूर्ण, मग तुम्हाला आराम पडेल. हे कोणते देव आहेत? हे आपल्या पोटाची रडते मागतीशी ते
अवधान.
आपली इच्छा आली का काय ते देईल. करू आली तयाची जोडी अल्प रोकडी, सगळं माहिती आहे आपल्याला. काही चंद्राचे देव आहेत, काही हेंद्राचे आहेत, काही केलेले देव आहेत, काही केलेले देव आहेत. केलेले देव कळाल का? एक जण भक्त मारुती राहायला गेला, शेंदूर लावला, नारळ फुलं उदबत्ती लावली, कापूर लावला. त्या शेंदूर लावताना हात कसे झाले? लाल झाले हात. ते आलो बाहेर, बाहेर आलो ना, आता कुठं बघावं म्हणलं तर काही पुसायला दिसेना. त्याने एका दगडालाच हात पुसला, सगळा दगडच शेंद्रानं लाल केला. दुसरी माणसं यायची त्या दगडाच्या पाया पडायचे, शेंद्र देव आहे म्हणून. यांच्या ठिकाणी देवपणा सिद्ध होत. देव आहेत का रे? महाराजांनी या देवांना मानलंच नाही. महाराज म्हणजे सांडून या पंढरी राव आणि कवनाते म्हणो देव. अरे भगवान पंढरी सोडून मी कोणाला देव म्हणणार आहे? म्हणणार नाही.
किंवा सांडून महाराज लक्षात घ्या, पाऊस पडला बरं का, पाऊस पडला आणि त्या पावसाबरोबर काय केलं इंद्रानं, हिरे बी खाली टाकले आणि गारा बी पडल्या, संगच पडलं दोन्ही संगच. आपण काय घेऊ?
हिरं.
हिरेच घेणार, गारा कोण घेतो? सांडून या हिरा कवन वेचाव्या त्या गारा, कुणी गारा वेचाव्या. तसं बर का, हा हिरा आहे भगवान पंढऱ्या म्हणजे हिरा आहे, हिरा सुखाचा सागर आहे. सागर महाराज, सागर, सागर महाराज सुखाचा सागर आहे बर का. सुखसागर परमानंदो. कोण सांगा माझ्या पांडुरंगा, स्वाभिमान आहे महाराजांचा. सांगा बरं, माझ्या पांडुरंगासारखा सुखरूप दुसरा कोणी आहे का? नाही. सर्व सुखाचे बाप रखमा. ज्ञानोबरायचं प्रमाण आठवलं बरं का, म्हणून सांगतो, नाही तर म्हणून तरी दाखवतो. सुखाचा सुखनिधी सुख सागर जोडला.
सुखाचा सुखनिधी सुख सागर.
नाही, 11 वाजून 10 मिनिटं झाली, 10 वाजून 10 मिनिटं राहिले, आता किती 30 मिनिटं राहिले बघा. मी जास्त वेळ घेणार नाही तर का नाही, बापरे येते कंटाळा मग आमच्यावर. इकडलं कीर्तन इकडलं कीर्तन
रोज चालू आहे, रोज आहे,
रोजच आहे,
वर सरात आहे मध्ये आधी.
वर्ष श्राद्ध आहे, पुन्हा तिकडला कोटलिंगनाथाचा सप्ताह आहे, रामनवमी आहे, गोसाई बुवाचा समोर आलाय अजून, हनुमान जयंती आहे.
हनुमान जयंती,
आपल्याला काय, महाराजाला काय होत आहे दादा बोलायला.
महावीर जयंती आहे.
सुखाचा सागर आहे, सुखाचा आगर आहे तो. बरं, आगर नाही, आगर तर आहेच आहे, सुखाचा सागर तर आहेच आहे. अनेकांना सुखी केले ना, उदाहरण आहे. अनेकांना सुखी केले मला. तुका म्हणे सुखी केले या विठ्ठले बहुताशी, तुमच्या लक्षात येईल. तुका म्हणे सुखी केले या विठ्ठले बहुताशी, अनेक लोकांना सुखी केले. त्याच्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगतो. ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थ बसले, निवृत्तीनाथ जवळ उभे आहेत, पांडुरंग परमात्मा जवळ उभे आहेत. काय म्हणणं आहे ज्ञानोबाराय? काय इच्छा आहे, काय पाहिजे का? ज्ञानोबारायांनी एकच शब्द वापरला, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा.
सुखी केलं मला तुम्ही. फक्त तुमचे पाद म्हणजे तुमचे पाय, पद्मी म्हणजे माझ्या डोळ्यात सतत राहिले पाहिजे, अखंड राहिले. ज्ञानोबाराय म्हणतात, देवा तुमचे पाय माझ्या पद्मी म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये अखंड राहिले पाहिजे. माझ्या डोळ्या चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे. अनेकांना सुखी केलं. नव्हे नव्हे आपल्या भक्ताच्या पाठीमागं भगवान परमात्मा सुख घेऊनच लागतो. घ्या घ्या सुख, सुख घेऊन या. आवडीचा कंठी रस होती. सुख घेऊन या लागे पाठी.
लागे पाठी.
एक शब्द आहे आणखी, सर्व सुख लागे घेऊन या पाठी. बरोबर आलं का आता? सर्व सुख लागे घेऊन या पाठी आणि आवडीचा कंठी रस.
घेऊन या.
जगातले सगळे सुख घेऊन आपल्या भक्ताच्या मागं लागतो. घे घे, कारण का स्वतः सुखरूप आहे, स्वतः सुखाचे आगर आहे आणि तो परमात्मा मी आपलासा केला म्हणून मी सुखी झालो. हो. सुखी झालो या सेवनी, सुखी झालो या सेवने दुःख नेने यावर. आता याच्यावर माझ्या पुढं दुःख कधीच उभारणार नाही, कारण का मी ज्याची सेवा केली तो सुखरूप आहे, सर्व सुखाचे आगर आहे. याच्यासारखा सुखरूप आणि सुखाचा आगर दुसरा कोणी नाही. आणि मी तो देव आपलासा केला. तुम्हाला सुख पाहिजे, तुम्हाला समाधान पाहिजे, तुम्हाला आनंद पाहिजे, तर तुम्ही हा देव आपलासा केला. बाकीच्या देवाच्या भरी पडू नका. अनेक नका पडू गाबाळाची भरी. बाकीच्या देवाची सेवा केली तर नागमनच आहे. महाराजांचा एक अभंग आहे बर का, तुमच्या वाचण्यात असेल. अनेकाची सेवा करावी शरीरे, ती ते उत्तरे कोरडीच. अनेकी दंडती चुकलिया सेवा, येथे सोस हेवा दोन्ही नाही. इथं म्हणजे पंढरी क्षेत्रामध्ये देवाला कोणचा सोस नाही, कोणचा हेवा नाही, कोणाचं काही नाही. पण बाकीच्या देवाला जर आपण सेवा त्यांची चुकलो बापू, तर ते आपल्याला लागतात हो, त्रास देतात. आणि के चुकी दंडिती चुकिलिया सेवा आणि ते सोस हेवा दोन्ही नाही.
म्हणून सर्वश्रेष्ठ भगवान परमात्मा देवाचा देव. आणखीन एक प्रमाण देऊ का ज्ञानोबारायचं? तो हा देवाधिदेव बरवा, पांडुरंग सदाशिवाचा निज ठेवा, बाप रखुमादेव रूप 25वा आणि 24वा मूर्ती वेगळा. तो हा देवाधिदेव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, राम बरवा, कृष्ण बरवा, गोपाळ बरवा, सुंदर बरवा बाई बरवा आहे तो. बरवा म्हणजे सुखरूप आहे. आणि तो देव मी आपला असा केला, तुम्हाला सुख पाहिजे असेल तर तुम्ही तो आपला असा करा, बाकीचं काही करू नका. म्हणा पहिलं चरण
आपुला
किंवा आपला तो एक सखा करून घ्यावा. सखा करावा किंवा देव करावा, देव आपला सखा करावा किंवा देव सखा करावा. देव सखा केला तर जग आपोआप कृपा करतो महाराज, जगात काही कमी पडत नाही. न बैसता घरा येती सर्व शक्ती चालता. बसल्या घरी बसल्या बसल्या आनंदी आनंद महाराज, नुसतं भजन करीत राहणं काम. भजनानं देव आपलासा होतो, भजनानं देव सखा होतो. आणि ही पद्धत जर वापरली, हे साधन जर वापरलं तर सगळं आपोआप घरी येतं. न पाचारिता घरा येती सर्व शक्ती चालता. सर्व शक्ती जगातली सगळे सुख आपोआप चालत येतात. बाकी देव सोडून सगळं खोट आहे. येरती माईक, माईक या शब्दाचा अर्थ, ही माईक नव्ह बरं का, हे माईक नाही. माईक या शब्दाचा अर्थ खोट, खोट या शब्दाचा अर्थ नाशवंत, नाशवंत या शब्दाचा अर्थ का नाही, त्याची शाश्वतीच नाही. खोट ते लबाड आहे. काय लबाड आहे? येरती माईकी दुःखाची जनिती. काय लबाड आहे? काय दुःखाला जन्म देते? बाकीचे देव सोडून बाकीच्या सगळ्या वस्तू दुःखाला जन्म देणार आहेत. त्याच्यामध्ये तुकोबारायांनी सांगितलं, येर प्रिया पुत्र धना कोण लेखा करीती ते दुःखा पात्र. शत्रू, ते शत्रू आहेत, ते दुःखाला पात्र करतात, दुःख देतात. कोण? येर, येर म्हणजे बाकीचे, देव सोडून बाकीचे. येर प्रिया बायको, पुत्र मुलगा दुःखाला कारण.
पैसा, धन, द्रव्य दुःखाला कारण. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा. कोण मानतो त्याला? तुकोबाराय म्हणजे आम्ही मानत नाही त्याला. लेखा या शब्दाचा आम्ही मानत नाही त्याला. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, आपण मानत नाही. महाराज म्हणले काय मानत नाही? करीती ते दुःखा पात्र शत्रू, ते शत्रू आहेत, दुःखाला पात्र करतात. त्याच्यामध्ये आपल्याला दोन उदाहरणं पाहता येतील. पहिला दशरथ राजा. पहिला कोण? दशरथ राजा. दशरथ राजा देवामुळे दुःखी झाला का पुत्रमोहामुळे दुःखी झाला?
पुत्र.
बरं, दुःखी साधा नाही झाला. इथं हयात असताना तर दुःखी झाला झाला, राम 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 राम, पण देव म्हणून नाही बरं का, मुलगा म्हणून. राम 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 सारखा रामाचा ध्यास, पण देव म्हणून नाही, पुत्र म्हणून. हयात आहे तोपर्यंत त्यानं दुःखच भोगलं, दुःखच झालं. राम वनवासाला निघून गेले, योग झाला, ताटातूट झाली आणि मग दुःखाला पात्र झाला. हयात असताना सुद्धा दुःख, मेल्यानंतर बी दुःखच. तुकोबाराय म्हणजे काय कमाल आहे देवा तुझी. राजा दशरथ तुझे वडील आहेत, वेश्येचा उद्धार केलास, अजामिळाचा उद्धार केला, आणि तुझ्या बापाचा उद्धार नाही. राम राम म्हणत त्याचा प्राण गेलाय, पण पुत्र मोहान, देव म्हणून नाही. म्हणून म्हणजे आम्ही तुझं सगळं ओळखले रे बाबा. जनी म्हणली का नाही देवाला, जनी मी जाणे तुझे खेळ रे. तसे तुकोबाराय म्हणले आम्ही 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 भाव जाणो देवा, आम्ही भाव जाणो देवा, न कळती तुझी आमावा. तुझं कारस्थान कुणालाच कळणार नाही. अरे गणिकेचा कुडावा पतना न्यावा दशरथ. गणिकेचा उद्धार केला आणि दशरथ कुठे गेला? पतनाला. म्हणजे पुत्र मोहामुळे, पुत्रामुळे. येर पुत्रा प्रिया पुत्र, ह्याच्यावर मी बोलायला लागलोय. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, ह्याच्यावर बोलतोय मी. पुत्र सुद्धा दुःखाला पात्र आहे, प्रिया दुःखाला पात्र आहे, पैसा दुःखाला पात्र आहे.